आज दिनांक 3 जानेवारी 2024 रोजी नगर परिषद कार्यालय हिंगोली येथे दुपारी ठीक 1 वाजता हिंगोली नगर परिषदचे कर्तव्य दक्ष मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वेलनेस सेंटर स्थापन करण्यात आले. हिंगोली नगर परिषद ही राज्यात वेलनेस सेंटर सुरू करणारी पहिली नगर परिषद ठरली आहे. या वेलनेस सेंटरचे उद्घाटन माननीय मुख्याधिकारी अरविंद मुंढे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नामदेव कोरडे, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, नगर अभियंता रत्नाकर आडसिरे, श्याम माळवटकर, विश्वनाथ गुग्गे, कुलदीप माष्ट, रत्नाकर महाजन व नगर परिषद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
धन्यवाद.
आहे. म्हणून सरांचे सर्वात अगोदर धन्यवाद मानतो.
त्याचबरोबर योग विद्यापीठाचे सन्मान्य सदस्य माननीय रत्नाकर महाजन सर.
आपल्या नगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या पुढाकाराने आणि त्यांना आलेल्या अनुभवामुळे ही संकल्पना प्रत्यक्षात या ठिकाणी उतरू शकली. एक वर्षापूर्वी जेव्हा या कार्यालयात जॉईन झालो होतो, तेव्हा संपूर्ण ऑफिस मी पाहत होतो. हा हॉल त्यावेळेस पाहिला आणि त्यावेळेस मनात कल्पना आली होती की या हॉलमध्ये आपण एखादं चांगलं योगा सेंटर चालू करू शकतो. आज आपल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आपण महाराष्ट्रात प्रथमच असं नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी देखील स्वच्छता हीच आरोग्य संपदा या नावाने वेलनेस सेंटर या ठिकाणी सुरू करत आहोत.
आपल्याला हा भव्य हॉल माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक अरविंदजी मुंढे सरांनी वेलनेस करता, आपल्या व्यायामाकरता आपल्याला उपलब्ध करून दिला आणि अद्ययावत स्वरूपाचा करून दिला, त्याच्याबद्दल विशेष विशेष स्वागत सर्व कर्मचारी.
9ला माझा BMI केलं होतं कुमार सर आणि यांनी, कांबळे सरांनी. त्यावेळेस बरेचसे प्रॉब्लेम होते. 91 किलो वेट होतं, उभं राहता येत नव्हतं बराबर, वाढत्या वजनामुळे पाठ दुखणं हे ते. 2 महिने त्यांच्या अतिरिक्ताखाली सकाळचा वेलनेसचा कोच केला, योग्य तो आहार घेतला, आराम केला, नियम लावला शरीराला आणि 2 महिन्यात तुमच्यासमोर हा उभा 91चा 71वर आला.